सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून लक्ष्मी आटा चक्की स्वराज्य फर्निचर मॉल इथे.
अव धनी, अव ऐकलं साका मी काय म्हणत्या? ही रोज रोज बाहेरनं दळण दळून आणायचा मला तर लई वैताग आलाय बघा. आणि दळण बी सवन दळून देत नाही ती.
अगं कारभारने, मग आता ह्याच्यावर काय पर्याय काढायचा म्हणतेस तू?
अव पर्याय म्हणजे महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा संघ यांच्या माध्यमातनं लक्ष्मी आटा चक्की आणि ती बी सवलतीच्या दरात देणार आहे ती.
वय वय कारभारने, मी बी ऐकलं या महाराष्ट्र राज्य सरपंच संघटित चळवळीचे नेतृत्व बाबासाहेब पावसे पाटील संगमनेर ह्यांच्या संकल्पनेतनं स्वराज्य फर्निचर मॉल इथं सवलतीच्या दरात घरगुती पिठाची गिरण लक्ष्मी आटा चक्की उपलब्ध करून देते ती.
आव फॅक्टरी ते थेट ग्राहकापर्यंत. एक एच पी ची आटा चक्की फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आणि दोन एच पी ची पिठाची गिरण फक्त बारा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये.
अगं पन्नास पैशात एक किलो दळण तयार होतंय आणि त्याच्यावर बी एक वर्षाची सुपर वॉरंटी आणि सहा वेगळ्या वेगळ्या जाळ्या आणि पिठाची गुणवत्ता एकदम जबरदस्त मिळत्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हेवी ड्युटी मजबूत मटेरियल हाय सरपंच सेवा संघाकडनं मिळणाऱ्या लक्ष्मी आटा चक्कीच.
आवो आणि काय ती फुल्ली ऑटोमॅटिक आटा चक्की हाय. म्हणूनच तर म्या म्हणत्या आपण बी सरपंच सेवा संघ देतय तीच लक्ष्मी आटा चक्की घ्यायची स्वराज्य फर्निचर मॉल मधनं.
अगं कारभारने, उशीर कशाला, आत्ताच जाऊयात की स्वराज्य फर्निचर मॉल मध्ये सरपंच सेवा संघाकडनं मिळणाऱ्या सवलतीच्या दरातली लक्ष्मी आटा चक्की घ्यायला. तेव्हा मंडळी, महाराष्ट्रातील सरपंच, उपसरपंच, संस्था.
तसेच बचत गट यांनी आपापल्या गावातील जनतेला माहिती देऊन सहकार्य करावे. बुकिंग किंवा अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव अठरा एकोणचाळीस शहात्तर बावीस.